पोराला नवीन कपडे घ्यायचे आहेत म्हणून का गावामध्ये जाईल चार लोकांना पोरांना कपडे पाहिजे पैसे मागेल आणि ते उसले पैसे घेऊन आमचा बाप आमच्या करता या ठिकाणी कपडे घेईल स्वतः कधी घेतलं नाही म्हणून ऐका

एकदा बाळू मामाचे चरणावरती मस्तक टेकवागळे हो आणि बाळू आपलं म्हणा बाळू तुम्हाला आई-वप्पासारखं जीव लावतील गड्या हो आणि तुमच्या आयुष्याचा उद्धार होईल संतांचं कामच आहे जड जीवांचा उद्धार करणं हे जगत करून खूप भारी आहे thank You <muchos>

ऐका बसलेली मंडळी माझ्या मामाचा शब्द ऐकल्या माझी बकरीच्या शब्दामध्ये ना मामाचा शब्द ऐका माझी बकरीच्या शेतामध्ये तर उद्धव माझी बकरीच्या शब्दामध्ये

Oh, my God. बरावो ये जरा इकडे या हे ಊಟ ಊಟالو ಊಟದರ ಊಟ ಫೋಟೋ ಗೆ ಫೋಟೋ ಗೆ ಹಾ चांगली दिसते ना वाह वाह झालाشود್ ಫ್ರೆಶ್ ಕಡೋಂ ಕ್ಯಾ ಅಮಲಾ ನೇ ಬೋರ ಊಟ ಊಟ ಅರೆ ಬಾಳು ಬಾಮಾಚೆ たら ಬರत आपल्याला नाचायचा ಯಾ जरा ಯಾ कोण कोण ನಷ್ಟೆ ಬೋ ಚಲ ಯಾ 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 ಕುಡ ಯಾ ಹಾ ಅರೆ काय ನಷ್ಟಾє